श्रोते हो नमस्कार. चिंतन या कार्यक्रमामध्ये प्रसारित करत आहोत arogyam dhansampada याविषयी हर्षदा संजय बोरकर यांचे विचार. आज ऐकूया दुसरा भाग.
मंडळी, आपलं हे शरीर बनलं आहे ते कर्मेंद्रिय आणि ज्ञानेंद्रियांनी. ही आपली जन्मता मिळालेली संपत्ती आहे. आपली जबाबदारी आहे याचा योग्य तो विनियोग करायची. या इंद्रियांवर नियंत्रण राखते बुद्धी आणि मन. पण बुद्धी आणि मन मात्र अदृश्य आहेत. आपली कृती, कार्य हेच त्यांचं प्रतिबिंब आहे. आपल्या कृतीतूनच आपलं मन वाचता येतं आणि आपल्या वाणीतून बुद्धी प्रकट होते. तुला असं का वाटलं? माझ्या मनातही तसं काही नाही, हे आपण म्हणतो तेव्हा लक्षात घ्यायला हवं की आपली कृती अधिक बोलकी असते, हो ना? मनोविश्लेषकाकडे गेल्यावर आपण बोलून जे सांगू त्यापेक्षा आपल्या शारीरिक हालचालींवरून ते आपल्याला ताडत असतात. मन अस्वस्थ असेल तर त्याचे पडसाद शारीरिक क्रियांवर दिसतातच. खऱ्या अर्थी आपलं जगणं हे आपण ज्ञानेंद्रिय किती सतर्कतेने वापरतो त्यावर अवलंबून असतं, नाही का? पाहण्यासाठी आपल्याला डोळे मिळालेत, पण काय पाहायचं याची दृष्टी आपण बाळगायला हवी. आवर्जून पाहावं अथवा साफ कानाडोळा करावा असं दोन्ही आपल्याभोवती असतंच. आपण पाहतो बरंच काही, पण त्यातलं आत किती साठवायचं आणि पाहण्यासाठी काय निवडायचं याची विवेक चाळणी आपल्याजवळ हवी. निसर्ग नजरेनी प्यावा असं म्हणतात. वाचनातलं वेचक निवडूया. नृत्य, नाटक, चित्र, शिल्प ह्यातलं सौंदर्य टिपून घेऊया. आता जे पाहण्याबाबत तेच ऐकण्याबाबत. श्रुती स्मृती, जे उदात्त विचार ऐकू ते स्मृतीत जपूया. अभिजात संगीत कानात साठवून घेऊया. पवित्र स्तोत्र मंत्र श्रवण करून त्यांची स्पंदनं जपायला हवीत. निसर्गातले आवाज डोळे बंद करून ऐकू. अहो, तो निसर्गाचा संवाद असेल आपल्याशी. पक्ष्यांची किलबिल, वाहत्या पाण्याचा आवाज, वाऱ्याचं वाहणं, पावसाची रिपरिप, बांबूच्या वनातली शीळ, असं सगळं नैसर्गिक संगीत ऐकू शकणारी श्रवणशक्ती आपल्याला लाभली आहे. श्रवण भक्ती मात्र आपल्याला करावी लागेल. आणि आपली घाणेंद्रिय तर ते आपले मार्गदर्शकच. चांगलं वाईटाचा अंदाज देणारी, परिमळाने सुखावणारी, सुगंधाने उत्तेजित करणारी, दरवळाने प्रसन्नता आणणारी, गंधाने मोहित करणारी. डोळे कान बंद केले तरी वासावरून आपण अंदाज बांधून काय आहे ते ओळखू शकतोच. त्याचं कारण ते वास आपल्या स्मृतीत वास करून असतात.
तर हाड नसलेली जीभ आपल्या जीवनाला चव मिळवून देणारी असते. एखाद्या पदार्थाच्या नुसत्या दर्शनानं, वासानं वा नुसतं नाव ऐकल्यानं तोंडाला पाणी सुटतं, ते सुद्धा ती चव स्मृतीत साठवली असल्यानेच. कडू, गोड, आंबट, तुरट, तिखट, खारट विविध प्रकारच्या चवी, पण ओळखणारं इंद्रिय एकच, रसना. या सर्वांबरोबरच एक अतिमहत्त्वाचं ज्ञान इंद्रिय आपल्याला लाभलंय, ते स्पर्श ज्ञानाचं. स्पर्श पुरेसा बोलका असतो. आता आधुनिक तंत्रज्ञानाने लाखो किलोमीटर अंतरावरचा माणूस क्षणात समोर पडद्यावर दिसू शकतो, तरी भेटीत तुष्टता मोठी ही भावना राहतेच. कारण प्रत्यक्ष भेटल्यावर पाहणं, ऐकणं, स्पर्श होणं ह्यातून भेटीला परिपूर्णता लाभते. आजीचा स्निग्ध स्पर्श, आईचा उबदार स्पर्श, बाबांचा दिलासादायक स्पर्श, प्रियजनांचा रोमांचकारी स्पर्श, वासराचा स्पर्श, पाकळीचा स्पर्श, ओल्या मातीचा स्पर्श, मोर पिसाचा स्पर्श, असे सगळे स्पर्श आपल्याला विविध भावनांची अनुभूती देऊन जातात. या पाचही ज्ञानेंद्रियातून ग्रहण केलेले अनुभव मेंदू साठवून ठेवतो. हे अनुभव जेवढे शुद्ध आणि सात्विक तेवढी आपली वृत्ती सोज्वळ बनत जाते. आपण या साऱ्या संवेदना निगुतीने जपून आपल्या मनावर त्यांचे संस्कार जणू कोरून ठेवतो. या कोरीव कामातूनच घडते एक संवेदनशील व्यक्तिमत्व. थोडक्यात काय, जे जे उत्तम उदात्त उन्नत त्याचा ध्यास आपल्या ज्ञानेंद्रियांनी धरावा. ज्ञान इंद्रिय साधन केवल, साध्य कराया जीवन मंगल.
चिंतन या कार्यक्रमामध्ये arogyam dhansampada याविषयी हर्षदा संजय बोरकर यांचे विचार आत्ताच आपण ऐकले. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं अंजली रोडत यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.